नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही वेळापूर्वीची बातमी, खरं म्हणजे मध्यरात्री झालेली गोष्ट आहे. पनवेलमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी तिथे एक असलेला डान्सबार तोडला आणि म्हणून जे संदर्भ आता नव्याने डॉट्स ज्याला जुळवून आपण म्हणतो की काल श्री राज ठाकरे हे शेतकरी कामगार पक्षाच्या शेकपच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला गेले होते आणि तिथे त्यांनी भाषण केलं. म्हणजे जयंत पाटलांनी शेतकरी कामगार पक्षाच्या त्यांना जे निमंत्रण दिलं होतं ते मुख्यत्वे मराठी भाषा, त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये सुरू असलेला वाद ह्यावरती बोला अशी विनंती केली होती, असं खुद्द राज ठाकरे यांनी सांगितलं. पण त्याबरोबरच राज ठाकरे यांनी मराठी भूमिपुत्राचा मुद्दा तिथे मांडला. रायगडमध्ये अनेकांच्या जमिनी शेतकरी जे विकतायत ते तुम्ही विकू नका असं त्यांनी सांगितलं. आणि खरं आहे की रायगड असेल किंवा पुण्यासारखा भाग असेल त्या ठिकाणी शेतकरी जमिनी विकतायत कारण भाव चांगले मिळत आहेत. आणि त्याच्यातनं असं झालं आहे की ज्यांच्याकडे पैसे आहेत, अतिरिक्तचा पैसा आहे किंवा कुठल्या तरी विशिष्ट कारणासाठी त्यांना ती जमीन हवी आहे, तर अशा लोकांनी शेतकऱ्यांकडची जमीन मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी केली. आणि त्याच वेळेला त्या भाषणामध्ये राज ठाकरे असं म्हणाले की जमीन विकण्याच्या ऐवजी तुम्ही पार्टनरशिप करा. म्हणजे ज्यांना कोणाला जमीन घ्यायची आहे तुमच्याकडनं त्यांना असं सांगा की मी तुझ्या कंपनीमध्ये भागीदार होतो, म्हणजे मग तुम्हाला आयुष्यभरासाठीचा काहीतरी उत्पन्नाचा स्रोत मिळेल, which is true. अर्थात प्रत्येक विक्रेता करणाऱ्या ज्याला कोणाला भागीदारी खरोखरच यांना करून घ्यायचं त्यांच्यावर अवलंबून. पण त्याच भाषणामध्ये शिवसेना असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, ही जी कायम अस्मितेचं राजकारण करते आहे, तसाच अस्मितेचा मुद्दा राज ठाकरे यांनी उपस्थित केला. आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ज्या जिल्ह्याची ओळख आहे रायगड, महाराष्ट्राची या अस्मितेची राजधानी. कारण किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा, AR Antule यांनी कुलाबा ह्या जिल्ह्याचं नाव बदललं. म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये इतके दीर्घकाळ असलेले मुख्यमंत्री, अर्थात कोणाच्या लक्षात आला नसेल हा जरी भाग आपण मांडला, किंवा AR Antule यांना ज्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालं होतं, तर त्या पार्श्वभूमीवरती AR Antule यांना माहिती होतं की महाराष्ट्रामध्ये बहुसंख्याकांच्या समोर राजकारण करताना आपल्याला बऱ्याच गोष्टी ह्या कराव्या लागतील आणि त्यांचा हेतू चांगला होता असं आपण म्हणू. कारण महाराष्ट्रामध्ये धडाकेबाज निर्णय घेण्याची ज्यांनी क्षमता दाखवली त्यापैकी एक AR Antule, म्हणजे लातूर जिल्ह्याची निर्मिती असेल, कुलाबा जिल्ह्याचं नाव बदलून ते रायगड करणं असेल, किंवा असे अनेक निर्णय आहेत की ज्या निर्णयाबद्दल शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय असेल. सो रायगडाची जेव्हा निर्मिती झाली तर त्या रायगड जिल्ह्यामध्ये की ज्या कल्याणच्या सुभेदाराचा काल राज ठाकरे यांनी दाखला दिला, जो आपल्याला माहिती आहे की कल्याणच्या सुभेदाराची सून महाराजांनी मोठ्या मान सन्मानानं परत पाठवली.
आणि अशा महाराजांच्या नावानं, त्यांच्या कर्तृत्वानं, त्यांनी उभारलेल्या स्वराज्याच्या राजधानीच्या नावानं असलेल्या जिल्ह्यामध्ये डान्सबार कसे? आणि खरं तर महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःलाही हा प्रश्न विचारायला हवा की दिवंगत RR Patil यांनी एक जे उत्तम काम केलं होतं त्यापैकी एक काम होतं ते म्हणजे डान्स बारवरची बंदी. आणि त्यासाठी RR Patil हे आयुष्यभर लढत राहिले. विधिमंडळाच्या सभागृहामध्ये यावरती जेव्हा जेव्हा चर्चा व्हायची तेव्हा तेव्हा RR Patil यांचा आक्रमक चेहरा दिसायचा, जे एरवी सौम्य असायचे. RR पाटलांना अनेक न्यायालयीन कज्जाला सामोरे जावं लागलं, त्याच्यातनं त्यांची प्रतिमा हनन करण्याचा प्रयत्न झाला. पण RR पाटलांनी मराठी, महाराष्ट्रीयन किंवा युवकांना वाम मार्गाला लावणाऱ्या ह्या डान्सबारवरती बंदी घातली होती. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस दलाला शिस्त लावलेली आहे. पोलीस दलामध्ये पैशांचा बाजार चालत नाही, चांगल्या अधिकाऱ्यांना चांगल्या ठिकाणी पोस्टिंग मिळालेली आहे. त्यांच्या आधीच्याही काळामध्ये पैशांचे व्यवहार पोलीस दलामध्ये झाले तसं वाटलं नव्हतं, दिसलं नव्हतं. आणि खुद्द शरद पवारांनी सुद्धा माझ्याच मुलाखतीमध्ये सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांचा 2014 ते 19चा कार्यकाळ हा मुख्यमंत्री म्हणून स्वच्छ आहे अशी जनभावना होती आणि ती काही चुकीची आहे असं वाटत नाही. असं असूनही देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये हे जे अवैध धंदे अजूनही सुरू आहेत, खास करून डान्स बार किंवा ऑनलाईन लॉटरी, अर्थात त्याला राज्य सरकारनी कायदेविषयक काही मर्यादा आहेत राज्य सरकारच्या, हे लक्षात घेऊन सुद्धा त्यांनी ह्या ऑनलाईन जुगाराला किंवा ह्या डान्स बारला का बंद नाही केलं, हा प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केला आणि बरोबर ही तोडफोड झाली. राज ठाकरे यांचं राजकारण आता दोन पातळीवरती उभं आहे असं दिसतंय मला. एक, जितक्या जमतील तेवढ्या विरोधकांची मोठ बांधा आणि टार्गेट देवेंद्र फडणवीस. शेवटी शरद पवारांना टार्गेट केल्यानंतरच गोपीनाथ मुंडे असतील, अर्थात ते मोठेच नेते होते, किंवा शरद पवारांनाच टार्गेट करून देवेंद्र फडणवीस यांनी सक्रिय राजकारणामध्ये मोठं नाव कमवलंय. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कथित 70-75 हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा, सिंचन घोटाळ्याचा, ज्याचा कधीही तपास झाला नाही आणि त्याच्यातनं कुणीही दोषी सापडलं नाही, अशा राष्ट्रवादी काँग्रेसला टार्गेट करूनच भारतीय जनता पार्टी सत्तेवरती आलेली आहे. त्यामुळं हे निश्चित आहे की जेव्हा सर्वोच्च नेता तुम्ही टार्गेट करता आणि तो नेता खास करून गृहमंत्री असतो, तर ह्या निमित्ताने ह्या नेत्याला अनेक प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतात. तसाच प्रयत्न राज ठाकरे यांच्याकडे सुरू आहे, टार्गेट देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून पहिल्या भाषणामध्ये पण जे बाळासाहेबाला जमलेलं नाही की उद्धव आणि मला एकत्रित आणणं, ते देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे शक्य झालं असं म्हणतात. आणि मला सुप्त शंका येते की कालही मी रजत शर्मा यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी ज्या खुबीनं महाराष्ट्रामध्ये मराठी सक्तीचीच आहे, आणखीन एक भाषा शिकायला हवी असं म्हटलं, तेव्हा सुप्त शंका असं येते की राज ठाकरे यांच्यासाठी एक फुटबॉल सारखा फुलटॉस दिला की काय, कारण त्याच्यावरती ते वारंवार सिक्सर मारतायत. तर असं जे राजकारण आहे त्या राजकारणामध्ये आज देवेंद्र फडणवीस यांना हिंदी भाषेच्या सक्तीच्या वरून, त्यानंतर त्या डान्स बारवरून राज ठाकरे हे प्रश्न विचारतायत, म्हणजे टार्गेट देवेंद्र फडणवीस असतील, कारण ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पण आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे की जमतील तेवढ्या विरोधकांची मोठ बांधा असं सगळं सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये शेकापसारख्या राजकीय पक्षाला, काहीसा अडगळीत पडलेल्या राजकीय पक्षाला म्हटलं तर तुलनेनं छोटा आज त्या राजकीय पक्षाचा प्रवाह आहे. आणि लक्षात घ्या, कोणताही राजकीय पक्ष कधीही संपत नाही. शेकापचं एकेकाळी इतकं मोठं वजन होतं की स्वर्गीय विलासराव देशमुख यांचं सरकार पडता पडता वाचलं ते ND Patil आणि गणपतराव देशमुख, आज दोनही नेते हयात नाही आहेत, त्यांनी घेतलेल्या पुरोगामी विचारसरणीमुळं, अन्यथा ते सरकार पडलंच होतं असं आहे. त्यामुळं ह्या विरोधकांची जमतील तेवढी मोठ बांधण्याचा प्रयोग सध्या राज ठाकरे करतायत असं वाटतंय. आणि भविष्यामध्ये शेकाप, मनसे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हा गट एकत्रित आला तर आश्चर्य वाटणार नाही, कारण सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील, हे लोक मोठ्या खुबीनं दोन ठाकरे बंधू एकत्रित आले तर आम्हाला काही म्हणजे ते यायलाच हवेत, कौटुंबिक कलह मिटायला हवा वगैरे असं म्हणतात. तर ही एक प्रकारची सुरुवात असते आणि ही सुरुवात राज ठाकरे यांचं वक्तृत्व, त्यांची अत्यंत प्रभावीपणे विषयांची मांडणी पाहता भारतीय जनता पार्टीसाठी मुंबईमध्ये अडचणीचं ठरू शकतं. अर्थात भारतीय जनता पार्टीपेक्षा हा एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठा धोका आहे, कारण मुंबईमध्ये आज 175 नगरसेवक घेऊन एकनाथ शिंदे यांनी एनकेन प्रकारे मुंबई महापालिकेमध्ये सत्ता आणण्यासाठी जी बांधणी केलेली आहे त्या बांधणीला मोठा सुरुंग हे दोन ठाकरे बंधू एकत्रित येण्यामुळे आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्याकडे जे 175 नगरसेवक आहेत आजी माजी मिळून, त्यातले 60-65 नगरसेवक असे आहेत की जे स्वबळावरती अगदी थोडीशी आर्थिक ताकद त्यांना दिली तर विजयी होऊ शकतात. आणि असं जर झालं तर भारतीय जनता पार्टीला 228 पैकी जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून मुंबई महानगरपालिका ताब्यात जी घ्यायची आहे त्याला मोठा सुरुंग लागतो. आता ह्याच कॉन्टेक्स्टमध्ये राज ठाकरे यांची ही जी सगळी अलीकडची मांडणी आहे ती बघायला हवी. त्या मांडणीमध्ये अनेक पदर आहेत, महाराष्ट्राच्या अस्मितेच्या गोष्टी आहेत आणि म्हणूनच त्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीकडे आपलं लक्ष आहे की राज ठाकरे यांच्या मनसे कार्यकर्त्यांनी काल रात्री जो पनवेलमधला डान्सबार फोडलाय, कारण तिथे बरेच डान्सबार आहेत म्हणतात, अगदी रस्त्यावरून पण ते दिसतात, तर ही जी नव्या आंदोलनाची छमछम आहे ती किती काळ चालते आणि त्याच्यातनं महाराष्ट्रात त्या पट्ट्यामध्ये काय राजकारण होतं ते बघायचं आहे. कारण MMR रिजनसाठी हे सगळं राजकारण खूप इंटरेस्टिंग आहे आणि म्हणूनच आमचे हे व्हिडिओ जे तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात त्याबद्दल thank you so much आणि हे व्हिडिओ पाहत राहा.